ताज्या घडामोडींसाठी Maharashtra apla न्यूजला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन क्लिक करा.
नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra आपलामध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
शहापूर पोलीस ठाण्याचे नूतन इमारतीचे उद्घाटन सोहळा संपन्न. यावेळी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, खासदार धैर्यशील माने, पालकमंत्री प्रकाश आबिटकर, उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत दादा पाटील, खासदार धनंजय महाडिक, आमदार अशोकराव माने, जिल्हा पोलीस प्रमुख महेंद्र पंडित, अप्पर पोलीस अधीक्षक निकेश खाटमोडे पाटील, DYSP Sameer Singh Salvi यांच्या शुभ हस्ते शहापूर पोलीस ठाण्याचे नूतन इमारतीचे उद्घाटन सोहळा संपन्न झाला. यावेळी शहापूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सचिन सूर्यवंशी, आयुक्त पल्लवी पाटील, उपविभागीय अधिकारी इचलकरंजी मौसमी चौगुले अशा अनेक मान्यवरांची प्रमुख उपस्थिती होती.